सर्वजण एकत्र असताना dp दादा पुढारींना म्हणजेच घनश्यामला म्हणतात, तुमच्याकडे कामे किती आहेत? त्यावेळेस घनश्याम काही बोलत नाहीत, पण त्यानंतर जेव्हा उत्तर देतात एक, त्यावेळेस dp दादा म्हणतात, मगाच्यान काय तोंड शिवलं होतं का? त्यावेळेस घनश्याम त्यांना येऊन म्हणतो, ही भाषा कोणती आहे, तुम्ही कसली भाषा वापरते? त्यावेळेस तो हातवारे करत असतो. त्यावेळेस dp दादा म्हणतात, हे असे हातवारे करू नकोस. त्यावेळेस घनश्याम म्हणतात, माझा हात आहे. त्यावेळेस dp दादाही म्हणतात, तर माझं तोंड आहे, ज्याची त्याची दुटी आहे, तुम्ही काही मध्ये बोलू नका. हातवारे करत असतील पाहून dp दादाही घनश्यामला म्हणतात की तू काही असं बोलू नको, तुझ्या तोंडाला लागलं आहे का? तुझ्या तोंडाला लागणारही नाही. त्यावेळेस घनश्यामी म्हणतात, माझ्या तोंडाला लागूच नका. आता येणाऱ्या एपिसोडमध्ये आणखीन काय पाहायला मिळते हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. अशाच नवनवीन प्रोमोसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.